नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की लाखो करोडचा निधी आमदार महेंद्र दळवी यांनी खर्च करूनही बोरघर ग्रामपंचायतमधील भिलजी या ग्रामस्थांनी भारतीय जनता पार्टीचे अलिबाग मुरुडचे निवडणूक प्रमुख छोटम शेठ यांच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. हे पोस्ट तुम्ही बघू शकता. मित्रांनो, बोरघर ग्रामपंचायतीमध्ये मला वाटते हा शिंदे गटातून छोटम शेठ यांनी तिसरा ते चौथा पाचवा प्रवेश घेतला असेल. एकाच ग्रामपंचायतमध्ये ह्याच्यावरून असं स्पष्ट दिसतंय की शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांची किती मतं कमी झाली असतील. सध्या छोटम शेठ यांनी अलिबाग मुरुड मतदारसंघातून पक्षप्रवेशाचा धूमधडाका चालू केलेला आहे आणि बहुतांश पक्षप्रवेश हे शिंदे गटातून भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहे. मित्रांनो, नक्की भारतीय जनता पार्टीची युती होईल की नाही होईल हे देव जाणो. आमदार महेंद्र दळवी सांगत असतात की मी महायुतीचा उमेदवार असणार, परंतु त्यांचेच भारतीय जनता पार्टीचे निवडणूक प्रमुख आणि मित्रपक्ष असलेले छोटम शेठ त्यांच्या पक्षाला सुरुंगावर सुरुंग लावत आहेत. मला सुद्धा बातम्या बनवून बनवून कंटाळा आलेला आहे. एकच बातमी, तशाच पद्धतीची बातमी किती वेळा बनवायची. परंतु मित्रांनो, हा एक संदेश आहे लोकप्रतिनिधींसाठी की तुम्ही गेले 5 वर्ष आमदार होता, शेतकरी कामगार पक्षाला जनता कंटाळलेली होती आणि त्याच्यानंतर तुम्ही योग्य मुद्दे हाताळले, जसे अलिबाग रोहा रस्ता असेल, उमटे धरणाचा पाण्याचा प्रश्न असेल, अलिबाग मुरुड रस्ता असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, म्हणून लोकांनी तुम्हाला निवडून दिलं. तुमचा 5 वर्षाचा कार्यकाळ आता संपेल. आणि असं असताना मित्रांनो, एकीकडे महेंद्र दळवी हे शेतकरी कामगार पक्षातून पक्षप्रवेश घेत असतात आणि खऱ्या अर्थाने जे आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत 5 वर्षापूर्वी होते ते त्यांना सोडून चाललेले आहेत आणि ते त्यांना सोडून जाऊन दुसरा पर्याय का वापरत आहेत किंवा त्या पर्यायाचा का अवलंब करत आहेत हे आमदार महेंद्र दळवी यांना समजायला पाहिजे. कारण की जर त्यांना 5 वर्षापूर्वी आमदार महेंद्र दळवी आवडत होते, तेच आता आमदार महेंद्र दळवी हे त्यांना नावडते का झालेले आहेत, ते छोटम शेठ यांच्याकडे का चाललेले आहेत, याचा अभ्यास कुठेतरी आमदार महेंद्र दळवी यांनी करायला पाहिजे. सध्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने छोटम शेठ पक्ष प्रवेश करून फक्त शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांचीच मतं कमी करत आहेत, जर मित्रांनो अशीच परिस्थिती राहिली तर आमदार महेंद्र दळवी यांची जी मतदारसंख्या आहे सध्या त्यांच्याकडे, त्यांना वाटते की आमच्याकडे 40,000 मतं आहेत, ती मित्रांनो एका पटक्यात कमी होऊन जाईल. आणि हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सध्या छोटम शेठ हे प्रवेशावर प्रवेश घेत आहेत आणि असं असताना ज्या वेळेला प्रवेशावर प्रवेश एखादा माणूस घेत असतो त्यावेळेला मित्रांनो अचानकपणे जी लोकं असतात ती काय विचार करतात, अरे जनता ह्याच्यासोबत का चाललेली आहे, त्याच्यामुळे त्याची लोकप्रियता वाढते आणि आणखीन पक्षप्रवेश ते करतात. हे मित्रांनो राजकारणाचं गणित आहे. आता आमदार महेंद्र दळवी हे मोठे नेते आहेत, त्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या मातब्बर नेत्यांना हरवलेले आहेत, त्याच्यामुळे निश्चितच त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळा प्लॅन असेल. परंतु गेले 5 वर्षे मी मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवत असताना मला असं कुठंतरी वाटतंय की ह्याचा फटका येणाऱ्या आगामी निवडणूक कार्यकालामध्ये हा महेंद्र दळवी यांना मिळणार आहे. जर छोटम शेट्टी शिंदे गटामधून जर पक्षप्रवेश घेत असते किंवा त्यांनी पक्षप्रवेश घ्यावेच का, कारण की दोन्ही मित्रपक्ष आहेत, शिंदे गटाला छोटम शेट्टी यांनी फोडावाच का? कारण का मित्रांनो तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की छोटम शेठ बोलतात की मला पक्ष वाढवायचा अधिकार आहे, पण असं असताना मित्रांनो आपापल्या जे नेते आहेत त्यांना फोडून, आपल्या मतदारांना फोडून आपापल्या पक्षामध्ये घेणं कितपत योग्य आहे? मित्रांनो गणित स्पष्ट आहे की जर महायुतीतून समजा आमदार महेंद्र दळवी यांना सीट गेली तर छोटम शेठ हे अपक्ष उमेदवार उभे राहणार आणि अपक्ष उमेदवार उभे राहिल्यानंतर मित्रांनो ह्याचा फटका कोणाला बसणार? आमदार महेंद्र दळवीला बसणार आहे. त्यांचेच 20-30 हजार मतं शिंदे गटातून जर कमी झाली तर त्यांना कोसळण्याचा धक्का जास्त प्रमाणामध्ये आहे. आणि कशा पद्धतीने सध्या आदिवासी समाज हा छोटम शेठ यांच्याकडे आकर्षला जात आहे किंवा त्यांच्यासोबत चाललेला आहे. आज तुम्ही पाहिलं तर आदिवासी समाजाचा क्रिकेट खेळणारा तरुण आहे तो भरपूर प्रमाणामध्ये छोटम शेठ यांच्या पाठीमागे राहील. आणि ह्या सर्व युवकांनी बोला किंवा जनतेने बोला, हा 2019ला महेंद्र दळवी यांना कौल दिलेला होता, त्यांना मतदान केलेलं होतं, तेच आता मतदान छोटम शेठला पडेल. म्हणजे ह्याचा अर्थ येणाऱ्या कार्यकालामध्ये अशाच पद्धतीने छोटम शेठ यांची लोकप्रियता वाढत राहील. पक्ष प्रवेशावर प्रवेश जर शिंदे गटातून ते घेत राहिले तर येणाऱ्या कार्यकालामध्ये अजूनपर्यंत ऑक्टोबर नंतर निवडणूक आहेत, तोपर्यंत क्रिकेटचे सामने असतील, दिवाळी असतील, मोठमोठे सण असतील, गणपती उत्सव असतील, इथे ज्या पद्धतीने देणग्यावर देणग्या छोटम शेठ देत आहे, 100% मित्रांनो ह्याचा फटका आमदार महेंद्र दळवी यांना येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये बसेल, हे तुम्हाला मी इथे 101% सांगतोय. कारण का मोठमोठे मंडळ असतील, गणपती उत्सव मंडळ वगैरे, ते छोटम शेठ यांना तिथे बोलवतील, कारण की त्यांना त्यांच्या मंडळाला सुद्धा एक आर्थिक सहाय्याची आवश्यकता असते आणि तशा पद्धतीचं आर्थिक सहाय्य सध्या छोटम शेठ यांच्या माध्यमातूनच मिळत आहे. आमदार महेंद्र दळवी सांगतात की आम्ही अशी विकास कामे केली, तशी विकास कामे केली. असो मित्रांनो, आता आपण भिलजी गावाच्या ग्रामस्थांच्या प्रवेशाकडे येऊया. भिलजी गावामध्ये तो रोड असेल किंवा आता तुम्ही बघता स्क्रीनवर व्हिडिओ स्पोर्ट्स की 20 लाखाचं मानसीताई आणि तेलगे वगैरे यांनी जाऊन तिथे उद्घाटन केलं. त्यानंतर जलजीवन मिशन असेल, अशा पद्धतीचे लाखो करोडीची कामं सुद्धा करून सुद्धा तेथील जो मतदार आहे तो मतदार आमदार महेंद्र दळवी यांच्यावर का नाराज आहे, तो आमदारांना सोडून का तिकडे छोटम शेठ यांच्याकडे गेला? याचा अर्थ मित्रांनो, तेथील जे स्थानिक नेते असतील त्यांचे आणि जनतेची आता नाळ राहिलेली नाही आहे. जनता ही त्यांना विचारत नाही आहे. आणि मित्रांनो, वस्तुस्थिती आहे, नेते लोकांना आता जनता विचारत नाही आहे, कारण का ते स्वतःचे खिसे भरण्यामध्ये जास्त मग्न आहेत. जनतेच्या समस्यांशी त्यांना काही राहिलं गेलेलं नाही आहे. स्वतःचे खिसे कसे भरता येतील ह्याच्याकडे ते जास्त लक्ष देतात. म्हणून आपण पाहिलं की मागच्या निवडणूक कार्यकालामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये जे नेते आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे गेलेले आहेत, त्याचा शेतकरी कामगार पक्षाचे नेते, त्याचा फटका तेथील मतदारांनी त्यांना दिलेला आहे. त्याच्यामुळे नेते मंडळीच्या हातामध्ये आता काय नाही राहिलेलं आहे. मतदार कुठल्या बाजूने जायचं आहे हे स्वतः ठरवणार आहे. आता भिलजी ग्रामस्थ हे का गेले असतील हे आमदार महेंद्र दळवी यांनी तेथील त्यांच्या कार्यकर्त्यांना बोलून विचारून बाबा अशा का समस्या निर्माण होत आहेत. कारण का मित्रांनो, आता बोरघर ग्रामपंचायतमधून एवढे प्रवेश जर होत असतील तर निश्चितच ह्याची हवा संपूर्ण मतदारसंघामधील काही ग्रामपंचायतमध्ये लागेल आणि अशा पद्धतीने लोक त्यांना सोडून जातील. मला वाटतं ताडवागलेमधील दोन सदस्य मला कालच ह्या रामराच्या नाक्यावर एक कार्यक्रमानिमित्ताने भेटलेले होते. ते राजा केनी यांच्यासोबत होते. आज आता ते हंबीर, मला वाटतं कोणतरी हंबीर आणि कोणतरी होते. आज आता ते राजा केनी यांना सोडून छोटम शेठ यांच्यासोबत गेले. जवळजवळ 300 लोक त्यांनी नेले असं त्यांचं म्हणणं होतं. आमचा एक व्हिडिओ बनवा आमच्याकडे असं त्यांनी म्हटले होतं, पण लांब असल्या कारणाने मला जायला शक्य नाही असं त्यांना मी सांगितलं, पण येणाऱ्या कार्यक्रमामध्ये व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, असे हळूहळू सगळीकडून जेव्हा जे सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट व्हायरल होत असतात त्यावेळेला त्याचा फटका दुसऱ्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांना बसत असतो. त्याच्यामुळे कार्यकर्ते कशा पद्धतीने काम करत आहेत आणि खरोखर कार्यकर्ते बोलतात की आपल्यासोबत हे मतदार आहेत. मागच्या वेळेला लोकसभेची निवडणूक सोडून द्या, परंतु विधानसभेची निवडणूक वेगळी असते. विधानसभेमध्ये इथे 3 चेहरे आहेत, छोटम शेठ आहेत, आमदार महेंद्र दळवी आहेत, चित्रलेखा पाटील आहे. त्याच्यामुळे आता सध्या मतदार हा आमदार महेंद्र दळवीपेक्षा त्यांच्या कार्यकर्त्यांवर जास्त नाराज आहेत. जनतेची आणि कार्यकर्त्यांची आणि आमदार महेंद्र दळवींची नाळ तुटलेली आहे, त्याचं हे जिवंत उदाहरण आहे मित्रांनो. येणाऱ्या कार्यकालामध्ये कशा पद्धतीने अजून हादरेवर हादरे हे महेंद्र दळवीला छोटम शेठ देत आहेत हे आपल्याला पाहावं लागेल. आणि जर असे हादरे देत असले तर मी अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवतच राहणार, कारण की सध्या मतदारसंघामध्ये काम जर होत नसेल तर निश्चितच लोक संबंधित लोकप्रतिनिधींना सोडून दुसरीकडे जातात आणि तशा पद्धतीचा तिसरा पर्याय सध्या उपलब्ध झालेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमदार महेंद्र दळवी यांच्यासाठी हा मोलाचा सल्ला सल्ला असेल की पहिल्यांदा शिवसेना आणि शेकापा असे दोन उमेदवार आणि त्या दोन उमेदवारांमध्ये महेंद्र दळवी वरचढ असायचे असं त्यांचं मत होतं. परंतु आता तिसरा पर्यायसुद्धा उपलब्ध झालेला आहे आणि ज्यांना शेकाप पण नको आणि ज्यांना महेंद्र दळवी पण नको त्यांचा हा विषय घ्या. 19ला 2000 माहिती होतं आमदार महेंद्र दळवी यांना की जनता शकापाला कंटाळलेली ते माझ्याकडे येणारच, आणि तीच भावना आता पण त्यांनी ठेवलेली आहे की त्यांना असं वाटतंय की शकापाला जनता कंटाळली ती माझ्याकडे येणार नाही, येणारच आहे. परंतु तसं आता राहिलेलं नाही आहे, ते गृहीत धरू शकत नाही. तिसरा पर्याय उपलब्ध झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पण जनता कंटाळलेली आहे आणि त्यांनी तिसरा पर्याय छोटम शेठ यांच्याकडे जाण्याचा आता मार्ग अवलंबायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही भ्रमात राहू नका. 2024ला काही होईल. लोकसभेची निवडणूक वेगळी असतात, विधानसभेच्या निवडणूक वेगळ्या असतात. प्रत्येकाने आपापल्या स्तरावर तिन्ही नेत्यांनी चांगली कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्ये तुम्ही पाहिलं तर अलिबाग रोहा रस्ता असेल, त्याच्यानंतर उमटे धरणाचा पाण्याचा प्रश्न असेल, कुठलंही कामं तुम्हाला 5 वर्षाच्या कार्यकालात पूर्ण करता आलेली नाही आहेत. आणि ऐन निवडणुकीच्या कार्यकालामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये पाण्याच्या समस्या असतील आणि त्याचा फटका तुम्हाला 100% निवडणुकीमध्ये बसेल आणि विरोधक हे मुद्दे आहेत ते उचलून तुमच्या डोक्यावर थुईथुई नसतील, ह्याच्यामध्ये काही दुमत माझं नाही आहे. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला कशा पद्धतीने छड्डा छोटम शेठ यांच्याकडे शिंदे गटाचे मतदार आकर्षित होत झालेत आणि आमदार महेंद्र दळवींना रामराम करत आहे. इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.